देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे आता लाडका भाऊ योजनेमधून बेरोजगार तरुणांना बळ मिळाले आहे. राज्यातील एकावन्न हजार बेरोजगार युवकांची प्रशिक्षणानंतर निवड देखील झालेली आहे.
लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना सुद्धा महाराष्ट्र शासन आणि देवेंद्र फडणवीस यांनी आणलेली आहे. जवळजवळ लाडका भाऊ योजनेअंतर्गत एकावन्न हजार विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून तेवीस हजार प्रशिक्षणार्थींना नोकरी सुद्धा मिळालेली आहे.
त्यापैकी प्रत्यक्ष तेवीस हजार प्रशिक्षणार्थी नोकरीवर रुजू देखील झाले आहेत. तसेच दहा दिवसात दीड लाख उमेदवारांकडून ऑनलाईन नोंदणी यासाठी राज्यभरातून झालेली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना देखील मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहे.
लाडकी बहीण योजनेनंतर लाडका भाऊ योजनेमध्ये आता जवळजवळ दीड लाख प्रशिक्षणार्थींनी आपली नोंदणी करून ते प्रशिक्षण घेत आहेत. आता या अर्थानं एकच तरुणांना तरुणींमध्ये आनंदी आनंद गडे असं वातावरण सुरू आहे. महाराष्ट्र शासनाचे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे सर्व युवा पिढी ही आभार मानताना दिसत आहे.
तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची?